बघा, रझिया व अनघा यांचे बारा वर्षानंतरचे एकूण वय हे बारा वर्षापूर्वीच्या वयाच्या चारपट आहे, तर त्यांचे आजचे वय किती असेल असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? रझिया व अनघा यांचे आजचे वय किती, त्यांच्या वयाची समीकरणं तयार करा. उदाहरणार्थ त्यांचे आजचे वय यक्स आहे असं गृहीत धरू. मनाशी प्रश्न असा करा का बारा वर्षा पूर्वीचे त्यांचे वय किती? आजचं वय जर का यक्स तर बारा वर्षापूर्वीचं वय असणार यक्स वजा बारा. लक्ष द्या, असा मनाशी प्रश्न करा का बारा वर्षा नंतरच त्यांचं समीकरण स्वरूप वय किती? आजचं वय जर यक्स तर बारा वर्षानंतरच समीकरण स्वरूप वय यक्स अधिक बारा. आता गणित काय म्हणते? रझिया व अनघा यांचे बारा वर्षानंतरचे वय, लक्ष द्या, बारा वर्षापूर्वीच्या वयाच्या चार पट आहे. हे बारा वर्षानंतरचं वय या बारा वर्षापूर्वीच्या वयाच्या किती पट? चार पट, म्हणून चार कंसाबाहेर गुणिला. लेकरांनो कंसातून काढा, यक्स अधिक बारा बराबर चार आतील पदाला गुणिला, हा गुणाकार चार यक्स वजा बार चूक अठ्ठेचाळीस, या बाराकडे येतानी अठ्ठेचाळीस अधिक स्वरूपात चार यक्स कडे जातानी यक्स वजा स्वरूपात दाखवा. ही बेरीज साठ बराबर ही वजाबाकी तीन यक्स, साठ कडे येतानी तीन भागीला आणि हा भाग वीस न जातो. यक्स म्हणजे काय तर त्यांचे गृहीत धरलेले आजचे समीकरण स्वरूप वय, अर्थात आजची त्यांची वय किंवा रझिया व अनघा या दोघींचा आजचं हे वय आहे वीस. हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.